मनपा घनकचरा व्यवस्थापनाच्या कचरा संकलनात करोडोचा महाघोटाळा, उबाठा जिल्हाध्यक्ष दीपेश पुंडलिक म्हात्रे यांचा आरोप. मनपा प्रशासनाकडून नागरिकांकडून 900 रुपये अधिक दरबार वसुली करणार सत्ताधारी पक्ष व मनपा प्रशासन यांच्या संगनमताने नागरिकांची आर्थिक लूट. अधिक कारभार 900 रुपये भरण्यास उभारण्याचा विरोध. मनपाने जबरदस्ती करू वसुली केल्यास उबाठाचा उग्र आंदोलनाचा इशारा. मनपा प्रशासनाकडून नागरिकांकडून घनकचऱ्याचे अतिरिक्त 900 रुपये तर वसूल केला जाणार आहे. 200 स्क्वेअर फूट असलेले घराचे 900 रुपये तसेच 2000 स्क्वेअर फूट घराचे 900 रुपये घेतला जाणार आहे. ही अन्यायकारक करवाढ आहे आणि या करवाढीला आमचा ठामपणे विरोध आहे, असे उबाठाचे दीपेश म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
ही पत्रकार परिषद आहे कल्याण जिल्हा आणि या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या समोर माझ्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित आहेत. ही पत्रकार परिषद त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य मुद्दा जो आहे, येत्या 5-6 दिवसापूर्वी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून घनकचरा व्यवस्थापन करण्याचं एक मोठं उद्घाटन आणि मोठा दिखावा सावळाराम क्रीडा संकुलमध्ये करण्यात आला. परंतु याची वस्तुस्थिती काय आहे ही लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. प्रशासन कशी लोकांची, सर्वसामान्य माणसांची दिशाभूल करतं आणि प्रशासन कसं लोकांचे आर्थिक संकटात सापडलेल्या सर्वसामान्य लोकांच्या पैशावरती डल्ला कसं मारतो ते दाखवण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आहे. घनकचरा व्यवस्थापनाची एका कंपनीला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून 10 वर्षासाठी एक कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला आहे आणि या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीचे जे 6 वॉर्ड आहेत ते स्वच्छ होतील. 6 आणि 1 नंतर ऍड केलाय तो, मी त्याची तुम्हाला प्रॉपर माहिती देतो. 6 आणि 1 नंतर ऍड केला, असे 7 वॉर्ड आहेत ऍक्च्युली. 7 वॉर्डमध्ये कचरा उचलणे, संकलन करणे आणि त्याचे ने-आण करणे एवढंच त्या टेंडरचा स्कोप आहे. या टेंडरच्या माध्यमातून जनतेची कशी दिशाभूल केली जाते हे मी थोडक्यात आपल्याला सांगू इच्छितो. गेल्या अनेक वर्षापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रत्येक घरटी, प्रत्येक घराकडनं 600 रुपये अतिरिक्त कचऱ्या संकलन करण्यासाठी वसूल करते आणि त्याचे पुरावे मी आपल्यासमोर काही मांडू इच्छितो. काही बिलं आहेत माझ्याकडे, टॅक्सची बिलं आहेत. सहामाही बिलामध्ये 300 रुपये आणि पुढच्या सहामाही बिलामध्ये 300 रुपये असे जो टॅक्स कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही देशातली सर्वात जास्ती 71% कर घेणारी महापालिका, त्या कराच्या व्यतिरिक्त 600 रुपये अतिरिक्त सर्वसामान्य नागरिकांकडनं लुटले जात आहेत आणि त्याच्यामध्ये स्वच्छतेचा कर असा लोकांसमोर भास निर्माण केला जातोय. आणि आयुक्तांनी, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी बजेट सादर केलं आणि सांगितलं हे बजेट एकही रुपया आम्ही करवाढ केलेली नाही, परंतु ही सर्वसामान्य माणसांची दिशाभूल आहे. या घनकचरा व्यवस्थापनामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने 300 रुपयाची अतिरिक्त वाढ केलेली आहे. म्हणजे एका घराकडून एका वर्षामध्ये कचरा संकलन करण्यासाठी 900 रुपये वसूल केले जाणार. म्हणजे तुम्ही एकीकडे सांगता की आम्ही कुठल्याही टॅक्स वाढ केलेली नाही आणि मोठा कार्यक्रम करून याचं उद्घाटन केलं आणि सांगितलं आम्ही शहर स्वच्छ करण्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे.